मार सारे भारतीय 14.5 कोटी गुरुभाईन जय सेवालाल जय सेवालाल वात मलके पुचालो सुभाष चव्हाण आज हम काय किंजा भगतो से समाज बदलती जा रेच आपण भी बदल लावो और बदले आपण जो गुलबर्गा जिल्हा जो गोर समाज थ, खणो आचो काम करेच वर बदले आपण जो गुलवरगार गो समाजिन सारी भारतीड थी कोटी कोटी प्रणाम अब मुख्य विषय नाव चो जो काई काम करेच काई करे सके जो ई बंजारा समाज जो संघटना स्थापने हुई खण खुशी जो सरकारी मत्तु तो अरे तो सरकारी नोकरर संग समोदाय स्तापना किरे जो गुल्वरगमाई घन खुशिरिवाच ओर उडी दिका धर वरस जो कून जो आचो मार्च ते आचो जो SLC, PUC, बीए अत्वा कामबा डिग्री माई, कोण आचो मार्क्स देच ओन धरवस पुरस्कार करते रच हनु समाज कोण आचो काम करच ओन पुरस्कार देते रच असो गोर समाज गुलबरा माईच अब मुख्य विषय नाव जो सरकारी मत्तो अरे सरकारी नोकर संगेरो जो जिल्हा अध्यक्ष सुनील कुमार चौहान सुनील कुमार चौहान भिया नेतृत्व कायबार ई कार्यक्रम रोज ई सुनील कुमार चौहान एक महाधानी च समाजी न को व्यक्ति समाज समाजी होणो आजो काम करतो र च अशी लोग आपण समाजी न चाव स जो येज सरकारी मत्तो अरे सरकारी नोकरी र जो संघटना प्रधान कार्यदर्शी को काय सतीश रामचंद्र चौहान इ भिया काय मार संघटना प्रधान कार्यदर्शी च हनुज ए संगठने रो जो जिला अध्यक्ष छ उपाध्यक्ष श्री हरिश्चंद्र राठौर जो पीडीओ उभिया उपाध्यक्ष स हनुज शिवराम राठौर खोला ई संघटना रो जो कार्यदर्शी छ हनुज और साथ देवा जो ई संघटने का बा घणे लोग छ केर नाम पिपरे मारलो छुर मत नाम देलो कोई रीस न करनो आपण प्रभु जादेव गया छ धिक्कू सिंह छ राज शेखर राजेंद्र राठौड़ छ गोपीचंद प्रवाद छ रवि जी नायक छ अनिल चौहान छ हनु तहिएक लोग छ फिर भी काम बात अत का पेपर नाम गाल में और मात्र नाम दो छु कोई रेस न करनो जय सेवाला अब मजो का पेपर घर में से जको मात्र वाचरो छु जय सेवाला करतो यो बंजारा सरकारी मत्तु अरे सरकारी नौकर संघ दिंद आयोजने अर्जी सल्ली के जो अगस्त हत्तो कोनी दिन कर लपले छ ಕೊನೆಯ ದಿನಗಳು ಪ್ರತಿಭಾ ಪುರಸ್ಕಾರ ಬಂಜಾರ ಸಮಾಜದ ಪ್ರತಿಭಾ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಬಂಜಾರ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಅರೆ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರ ಸಂಘದಿಂದ ಸಮುದಾಯದ ಎಲ್ ಸಿ ಎಸ್ ಎಸ್ ಎಲ್ ಸಿ ಮತ್ತು ಪಿಯುಸಿ ಪದವಿ ಸ್ನಾತಕೋತ್ತರ ಪದವಿಯಲ್ಲಿ ಅತ್ಯುತ್ತಮ ಅಂಕ ಪಡೆದವರಿಗೆ ಆಗಸ್ಟ್ ಹದಿನೈದು ಪ್ರತಿಭಾ ಪುರಸ್ಕಾರ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗುವುದು ಪುರಸ್ಕಾರಕ್ಕೆ ಅರ್ಜಿ ಅಲಾಗಿದೆ ಎಂದು ಸಂಘದ ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಶ್ರೀ ಸುನಿಲ್ ಕುಮಾರ್ ಗೇಮ್ ಸಿಂಗ್ ಚವಾಣ್ ಅವರು ತಿಳಿಸಿದರು ನಗರದ ಪತ್ರಿಕಾ ಭವನದಲ್ಲಿ ಬುಧವಾರ ಸುದ್ದಿಗೋಷ್ಠಿಯಲ್ಲಿ ಮಾತನಾಡಿದರು ಬಂಜಾರ ಭವನದಲ್ಲಿ ನಡೆಯುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಎಸ್ಎಲ್ಸಿ ಅರವತ್ತಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಪಿಯುಸಿ ದ್ವಿತೀಯ ಹಾಗೂ ಪದವಿ ಸ್ನಾತಕ ಪದವಿಯಲ್ಲಿ ಶೇಕಡ ಎಪ್ಪತ್ತರಷ್ಟು ಅಂಕ ಪಡೆದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಸನ್ಮಾನಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ ಇದರ ಜತೆಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಸರ್ಕಾರಿ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಸೇರಿದವರು ಹೊಂದಿದ ಹಿರಿಯರು ಹಲವು ಕ್ಷೇತ್ರಗಳ ಸಾಧಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡಲಾಗುವುದು ಎಂದು ತಿಳಿಸಿದರು ಹಾಗೆ ಬಂಜಾರ ನೌಕರರಿಗೆ ಕ್ರೀಡಾಕೂಟ ಬಂಜಾರ ಸರ್ಕಾರಿ ಮತ್ತು ಅರೆ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರ ಸಂಘದಿಂದ ಸಮುದಾಯದ ಸರ್ಕಾರಿ ನೌಕರರಿಗೆ ಜಿಲ್ಲಾ ಮಟ್ಟದ ಕ್ರೀಡಾಕೂಟ ಅಕ್ಟೋಬರ್ ಸಾರಿ ಆಗಸ್ಟ್ ಆಗಸ್ಟ್ ಹನ್ನೊಂದರಂದು ನಗರದ ಚಂದ್ರಶೇಖರ್ ಪಾಟೀಲ್ ಜಿಲ್ಲಾ ಕ್ರೀಡಾಂಗಣದಲ್ಲಿ ಆಯೋಜಿಸಲಾಗಿದೆ ಆದ್ದರಿಂದ ಇಲ್ಲಿ ಒಳಾಂಗಣ ಹೊರಾಂಗಣ ಕ್ರೀಡೆಗಳ ಸ್ಪರ್ಧೆ ನಡೆಸಲಾಗುವುದು ಎಂದು ಸುನಿಲ್ ಕುಮಾರ್ ಜಿ ಚೌಹಾಣ್ ಮಾಹಿತಿ ನೀಡಿದರು ಹಲೋ ಟೆನ್ ವಿಶೇಷ ಸನ್ಮಾನ ಇದೇ ಮೊದಲ ಬಾರಿಗೆ ಎಸ್ ಎಲ್ ಸಿ ಮತ್ತು ಪಿಯುಸಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಲ್ಲಿ ಅತ್ಯುತ್ತಮ ಅಂಕ ಪಡೆದ ಟಾಪ್ ಟೆನ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ನಗದು ನೀಡಿ ಸನ್ಮಾನಿಸಲಾಗುವುದು ಎಂದು ಹೇಳಿದರು ಹತ್ತರವರಿಗೆ ನೋಂದಣಿ ದಸ್ ತಾರೀಕು ನೋಂದಣಿ ಕೊಳ್ಳ ಅತ್ಯುತ್ತಮ ಅಂಕ ಪಡೆದ ಬಂಜಾರ ಸಮುದಾಯದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಆಗಸ್ಟ್ ಹತ್ತರವರೆಗಾಗಿ ಹತ್ತರ ಒಳಗಾಗಿ सो अंकपट्टी अंक पट्टी जाती प्रमाणपत्र आधार कार्ड प्रती कलबुर्गी नगर सो कलबुर्गर गोर बैस उम रा डबल नीरो फेव नंबर सैनिक डबल फोर एन फोर नू स ये दोन दोईन तम का बाल गुरुवानगरे जो प्रतिभावंत व्यक्ति भेटी अथवा रईस करण लागो जो चितापूर तालुका में आपण गोर समाज छ श्री हरिश्चंद्र राठौर ध्यान तम संपर्क करण लागो छ वंदुर नंबर छ डबल नाइन जीरो टू एट वन थ्री नाइन सिक्स फोर हनु अफजलपुर तालुका वाळ जो छिया पर छ वो काई बार राजेंद्र राठोडे भेटी वेळ लागवायचं राजेंद्र राठोडे नंबरच नाईन सेवन थ्री वन फोर एट झिरो फाय डबल वन वन जो चिंचोळींच आपण गोर समाज प्रतिभावंत चिचा परिकूसिंग राठोडे भेटी लावायचं वंदू नंबरच डबल नाईन वन सिक्स डबल टू सेवन थ्री फायव्ह फोर आळंद तालुका माहीत जो गोरभाई जो छिचापर प्रतिभावंत

संघटना कार्यदर्शी प्रभु जादेव ई आपण कार्यक्रम करत कार्यक्रम हरेक जो कर्नाटक राज्य वि अथवा महाराष्ट्र राज्य तेलंगाना तेलंगाणाये आंध्र प्रदेश हर हरे जा करते तो कांबार आपण गोर माटी सदर कर प्रार्थना मागो काही ओळी वाटून मार फाड खोळे मला माफी करो फिर भी एक गुलबरगा नगर जो आपण गोर समाज काम करायच म्हणून मग कोटी कोटी प्लाम रोजू उंदाळ मैदी वत रोजू जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल जो कलबुर्गी जिल्हा माहीत हजको आपण गोर समाज प्रतिभावंत जो विद्यार्थी लोक सो असो मोको मत गमाओ मत गमाओ मत गमाव तमेन हुम्मस आवच आल तम एक आईपीएस ऑफिसर केस अधिकारी अथवा मोटे मोटे अधिकारी वेन समाज में नाम कमाए करण के हमारा आशा स जय सेवालाल जय सेवालाल जय सेवालाल धन्यवाद सुनील कुमार चौहान भैया जय सेवालाल जय सेवालाल